श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. अक्षय तृतीया ही तीस एप्रिल रोजी आहे आणि या दिवशी धनाची देवी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा केल्यामुळे विशेष लाभ हे आपल्याला भेटू शकतात. त्याचसोबत संपत्तीचा देव म्हणजे कुबेर यांची देखील पूजा या दिवशी केल्यामुळे आर्थिक फायदा हा जास्त व्हायला सुरुवात होतो आणि आयुष्यामध्ये आर्थिक जे संकट आहेत ते देखील दूर होतात. घरामध्ये सुख आणि समृद्धी यायला सुरुवातही होते. याशिवाय घराची तिजोरी जी आहे ती नेहमी म्हणजे नेहमी भरगच्च राहण्यासाठी मदत देखील होते. तर या दिवशी सोन्या चांदीहून मौल्यवान अशा मी काही वस्तू सांगणार आहे ज्या फक्त आणि फक्त दहा रुपयाला भेटतात. तर या दहा रुपयांच्या वस्तू घरामध्ये घेऊन यायचं आहे की ज्यामुळे तुमच्यावरती देखील माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची विशेष कृपा व्हायला सुरुवातही होईल. या दिवशीचा शुभ मुहूर्त वैदिक पंचांगानुसार वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी म्हणजे एकोणतीस एप्रिल रोजी संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनंतर सुरू होणार आहे, जी दुसऱ्या दिवशी म्हणजेच तीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार अक्षय तृतीया ही तीस एप्रिल रोजीच साजरी होणार आहे. या दिवशी पूजेसाठी शुभ मुहूर्त जर सांगायचं झालं तर पहाटे पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंतचा आहे. या शुभ मुहूर्तावरती तुम्ही अक्षय तृतीयेची पूजा ही करू शकता. आता या दिवशी कोणकोणते योग तयार होत आहेत हे देखील आपण जाणून घेऊयात. तर या दिवशी शोभन योग तयार होत आहे जो दुपारी बारा वाजून दोन मिनिटांनी संपणार आहे. याशिवाय सर्वार्थ सिद्धी योग देखील या दिवशी तयार होत आहे जो दिवसभर राहणार आहे. त्याच काळामध्ये आपल्याला कोणतीही ज्या मी वस्तू सांगणार आहे त्या शुभ वस्तू आपल्याला खरेदी घरी खरेदी करून आणायच्या आहेत की ज्यामुळे ते आपल्याला जास्त चांगला प्रभाव हा देऊ शकतात. रात्री रवी योग आहे, त्याचप्रमाणे रोहिणी आणि मृगशीर्ष नक्षत्र देखील या दिवशी आहे. त्यामुळे अतिशय लाभदायक असा योग या काळामध्ये लक्ष्मी आणि नारायणाची जर पूजा केली तर विशेष फायदा हा भेटू शकतो. लक्ष्मी नारायणाची पूजा जसं आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी करतो त्या पद्धतीने करायची आहे आणि त्याच्या समोर तुम्हाला जे काही वाटेल म्हणजे जसं की हे आपलं विष्णू सहस्त्रनाम, नंतर व्यंकटेश स्तोत्र, श्रीसूक्त, कनकधारा स्तोत्र, सिद्धकुंजिका स्तोत्र असे स्तोत्र आपल्याला म्हणायचे आहेत की ज्यामुळे आपल्यावरती म्हणजे तुमच्यावरती माता लक्ष्मीचा वरदहस्त सदैव टिकून राहील. आणि विष्णूंची पूजा केल्याशिवाय माता लक्ष्मीची पूजा करू नये, कारण विष्णूची पूजा झाली तरच माता लक्ष्मीची पूजा करावी आणि असं केलं तरच आपल्याला लाभ मिळतात. फक्त एकट्या माता लक्ष्मीची जर तुम्ही पूजा करत असाल तर अशा वेळी किती जरी व्रत वैकल्य केलं तरी देखील माता लक्ष्मी तुमच्यावरती तिचा शुभ आशीर्वाद देत नाही. पहिली वस्तू म्हणजे मीठ. याच्यासाठी आपल्याला सेंधव मीठ लागणार आहे, जे लाल असतं, खड लाल खड्यामध्ये भेट देखील भेटतं आणि लाल बारीक मीठ देखील भेटतं. सेंध मीठ घरात असल्यामुळे याचा जो स्वामी आहे तो शुक्र आहे आणि शुक्र आपला मजबूत होतो. शुक्र मजबूत झाल्यामुळे घरामध्ये नवनवीन संपत्ती येते, घरामध्ये पैसा हा वाढीस लागतो आणि याच्यामुळे घरामध्ये आयुष्यामध्ये आनंद आणि शांतता ही प्रस्थापित होते. त्यापुढील वस्तू म्हणजे कवडी. कवडी ही अतिशय म्हणजे अतिशय माता लक्ष्मीला प्रिय आहे. पाच किंवा सात पांढऱ्या कवड्या या दिवशी खरेदी करून आणायच्या आहेत, एका प्लेटमध्ये ठेवायच्या, ज्या ठिकाणी तुम्ही जसं की मी मगाशी म्हटलं की लक्ष्मीनारायणाची पूजा करायची, या पूजेच्या समोरच आपल्याला एका प्लेटमध्ये या पाच किंवा सात कवड्या गंगाजलाने स्वच्छ धुवून तांदूळ खाली ठेवायचे आहेत. अक्षदा जे तुटलेले नसतील असे मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती या कवड्या ठेवायच्या आहेत. नंतर या कवड्यांना गाईच्या दुधात हळद कालवून एक एक टिळा लावायचा आहे किंवा जर केसर असेल तर गाईच्या दुधामध्ये एक दोन केसराच्या काड्या टाकायच्या आहेत आणि याने तिलक करायचं आहे. आणि नंतर श्रीसुक्ताचे अकरा पाठ करायचे आहेत आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी या ज्या कवड्या आहेत त्या लाल वस्त्रामध्ये बांधायच्या आहेत आणि तुमच्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता. तिजोरीमध्ये ठेवायच्या नसतील तर तुम्ही अशाच देवघरामध्ये सुद्धा पूजू शकता. यामुळे देखील खूप चांगला लाभ हा भेटायला सुरुवात होतो. पुढील वस्तू म्हणजे जव. या दिवशी थोडेसे जव घेऊन यायचे आहेत आणि ते माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये ठेवायचे आहेत, त्यांना अर्पण करायचं आहे. तिथे बसून कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि विष्णू स्तोत्राचं पठण, विष्णू सहस्त्रनामावली ही वाचायची आहे. विष्णू सहस्त्रनाम हे पाठ करायचं आहे, म्हणजे म्हणायचं आहे एक पाठ. आणि नंतर हे जे आहे ते लाल वस्त्रामध्ये गुंडाळून याची पोटली बनवायची आहे आणि आपल्या धनस ठेवण्याच्या ठिकाणी हे ठेवून द्यायचं आहे. यामुळे देखील वर्षभर घरामध्ये कोणत्याही वस्तूची कधीही कमतरता भासत नाही.
या दिवशी शक्य झालं तर एखादा मातीचा घडा, जे तुम्ही आता पाणी थंड आपण पिण्यासाठी मडकं वापरतो ते मडकं खरेदी करून आणायचं आहे. याची पूजा करायची आहे विधिवत. याच्यावरती स्वस्तिक काढून पहिल्यांदा धुवून घ्यायचं हे मडकं, नंतर त्याच्यावरती स्वस्तिक काढून त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि मग पाण्याने भरायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठलं की पहिल्यांदा हे जे पाणी आहे ते महादेवांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि नंतर त्याच घड्यातून पाणी प्यायला घरातल्या सर्व लोकांनी सुरुवात करायची आहे. यामुळे अप्रतिम बदल हे आयुष्यामध्ये व्हायला सुरुवातही होते. ही वस्तू साहजिकच दहा रुपयामध्ये येत नाही, दोनशे ते अडीचशे रुपये तुम्हाला खर्च करावे लागणार आहेत. जर तुम्ही मोठं मडकं घेऊ शकत नसाल तर छोटासा कलश आणा आणि त्या कलशाची पूजा करा आणि त्या कलशाने देखील हा उपाय केला तरी देखील चालेल. छोटासं जे मडकं आहे ते तुम्हाला दहा रुपयापर्यंत भेटून जाईल. त्यापुढील म्हणजे पिवळी मोहरी. मोहरीमध्ये माता लक्ष्मीचा हा वास असतो असं मानलं गेलेलं आहे, त्यामुळे आपल्याला पिवळी मोहरी आणायचं आहे की ज्यामुळे आपल्याला सोनं खरेदी केल्याचं पुण्य तेवढाच लाभ आपल्याला भेटायला सुरुवात होतो. ही जी मोहरी आहे ती वर्षभर पुरेल अशी आणायची आहे आणि पिवळ्या मोहरीपासून कोणकोणते उपाय केले जातात याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती पहिल्यापासूनच अपलोड केलेला आहे, तो नक्कीच पहा, त्यामुळे तुम्हाला मदत ही खूप छान भेटेल. अक्षय तृतीयेच्या दिवशी कापूस हा खरेदी केलाच पाहिजे. कापूस, रक्षासूत्र मग या ज्या वस्तू आहेत त्या अगदी दहा रुपयेपर्यंत आपल्याला भेटून जातात. रक्षासूत्र जे आपण हातामध्ये बांधतो, लाल रंगाचा कलावा, नंतर कापूस, कापूर अशा ज्या देवाच्या उपयोगी वस्तू आहेत जसं की गुलाबाचं अत्तर, मोगऱ्याचं अत्तर, अत्तराचे सर्व प्रकार हे आपण खरेदी करायचे आहेत. जेवढ्या वस्तू जास्त खरेदी करू शकाल तेवढा प्रयत्न जास्त करायचा आहे की ज्यामुळे त्या वस्तू तुम्ही वापरायला सुरुवात केली अक्षय तृतीयापासून घरी आणायच्या, त्याचं पूजन करायचं म्हणजेच काय, थोडंसं गंगाजल आणि गोमूत्र त्या वस्तूंच्या वरती शिंपडायचं आहे, धूप दीप दाखवायचा आणि अक्षय तृतीयेपासून वापरायला सुरुवात करायचा. आमूलाग्र बदल हे आयुष्यामध्ये व्हायला सुरुवात होते या उपायांनी. त्याचबरोबर दहा रुपयाचे हळकुंड आणायचे आहेत. कितीही येऊ देत दहा रुपयाचे हळकुंड, आता कदाचित महाग झाली असतील, पहिली एक रुपयाला एक भेटायचं, कमीत कमी पाच तरी हळकुंड आणण्याचा प्रयत्न करा. हळकुंड आणू शकत नसाल हळद आणा आणि ती जी हळद आहे त्या हळदीची सुद्धा या दिवशी पूजा करायची, हळकुंडाची सुद्धा पूजा करायची. ज्या हळकुंडांची पूजा केलेली असेल ती हळकुंड तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत आणि ज्या हळदीची पूजा केली असेल ती हळद तुम्हाला रोजच्या जेवणामध्ये वापरायला सुरुवात करायची आहे. आपल्याला हळदीचा टिळा लावायला सुरुवात करायचा आहे.
यामुळे देखील अतिशय म्हणजे अतिशय बदल बदल म्हणजे काय, आयुष्यामध्ये नवनवीन संधी ही निर्माण होते. कोणत्या ना कोणत्या रूपाने तुमच्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होतो आणि साहजिकच ज्या ठिकाणी पैसा यायला सुरुवात होतो त्या ठिकाणी सुख, समृद्धी आणि शांतता ही टिकून राहायला सुद्धा मदत होते. तर झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नक्कीच आपलं चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.